आणि आता बातमी आहे शिवसेनेच्या दसरा मेळाव्यासंदर्भात. शिवसेनेचा दसरा मेळावा यावर्षी बीकेसी मैदानात होणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात तिसरा दसरा मेळावा होणार आहे. तब्बल 40,000 शिवसैनिकांसाठी बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. शिवसेनेच्या दसरा मेळाव्याबाबत महत्त्वाची माहिती समोर येते आहे. शिवसेनेचा दसरा मेळावा बीकेसी मध्ये होणार असल्याची माहिती मिळते. बीकेसी मधील मैदानाची जागा निश्चित झाल्याने शिवसेनेनं तयारी देखील सुरू केल्याची माहिती मिळते. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात हा तिसरा दसरा मेळावा होणार आहे आणि या मेळाव्यासाठी तब्बल 40,000 शिवसैनिकांसाठी बसण्याची व्यवस्था करण्याचं नियोजन करण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. आणि गेल्या वर्षी आझाद मैदानात दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, तर पहिला दसरा मेळावा बीकेसीतच झाला होता. मात्र आझाद मैदानात जागेची अडचण, पार्किंगची अडचण लक्षात घेता पुन्हा एकदा बीकेसी मैदानात हा मेळावा होणार असल्याची माहिती मिळते. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. डॅरिल, शिवसेनेचा आता ठरलेला आहे, ज्या दसरा मेळाव्याकडे सर्वांचंच लक्ष असतं तो दसरा मेळावा म्हणजेच शिवसेनेत जेव्हा शिवसेनेत फूट पडल्यानंतर दोन आता दसरा मेळावे होत आहेत, एक उद्धव ठाकरेंचा आणि दुसरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा. तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात तिसऱ्यांदा दसरा मेळावा पार पडणार आहे आणि बीकेसी मैदानात हा दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्की प्रज्ञा, शिवसेना शिंदे गटाचा दसरा मेळावा यंदा बीकेसी मध्ये होणार आहे. बीकेसी मधल्या मैदानाची निश्चिती देखील झाली आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात होणारा हा तिसरा दसरा मेळावा आहे. यासाठी सुमारे 40,000 शिवसैनिकांची बसण्याची व्यवस्था करण्याचे नियोजन जे आहे ते शिवसेना पक्षाच्या वतीने करण्यात येणार आहे. गेल्या वर्षी आझाद मैदान इथे हा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मात्र तर पहिला जो मेळावा होता तो बीकेसी मैदानात पार पडला होता. आझाद मैदानात जे आपण पाहिलं तर बसण्याची व्यवस्था असेल, त्यासोबत पार्किंगची व्यवस्था असेल, याची मोठ्या प्रमाणात अडचण होते. त्यामुळे यंदाचा जो दसरा मेळावा आहे शिवसेना शिंदे गटाचा तो पुन्हा जो आहे तो बीकेसी मैदानात होणार आहे.
जी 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 धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.